हिवाळा आला की भूक दुप्पट होते आणि या काळामध्येच वजन जास्त वाढतं आणि भरभर वाढतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असे दहा सुपरफूड शेअर करणार आहे जे तुमची भूक कमी करतात, वजन कमी करतात, पोटाची चरबी कमी करतात आणि दिवसभर एनर्जी देतात. तर आता आपण हे दहा पदार्थ जाणून घेणार आहोत. सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण जर तुम्हाला भूक कमी करून हिवाळ्यामध्ये देखील तुमचं वजन कमी करायचं असेल तर हे दहा सुपरफूड तुम्हाला अगदी बेस्ट आहेत. कारण थंडीमध्ये आपल्याला खूप जास्त भूक लागते, कितीही खाल्लं तरी ते कमीच वाटतं. पण जर अशा पद्धतीचे हे सुपरफूड तुम्ही जर तुमच्या आहारामध्ये घेतले तर तुमचं वजन कमी होणार आहे आणि याचबरोबर तुम्हाला जास्त काळासाठी भूक देखील अजिबात लागणार नाही. म्हणून या हिवाळ्यामध्ये जर वजन कमी करण्यासाठी तुम्ही रेडी असाल तर आत्ताच कमेंट करा, येस आम्ही तयार आहोत, आणि जाणून घेऊयात आपले दहा सुपरफूड हिवाळ्यासाठी वेट लॉस करण्यासाठी. ते पदार्थ जाणून घेण्याआधी आपण हे जाणून घेणार आहोत की हिवाळ्यामध्ये वजन का वाढतं, म्हणजे बाकीच्या सीझनपेक्षा हिवाळ्यामध्ये वजन फास्ट वाढतं, तर त्याची काय कारणं आहेत. तर हिवाळ्यामध्ये पचन जे आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे पचनक्रिया वेगवान असते. हिवाळ्यामध्ये आपलं जे पचन आहे ते फास्ट फास्ट होतं, म्हणजे आपण जे काही खातो ते पटकन पचतं. यामुळे काय होतं, भूक सारखी सारखी लागते, भूक जास्त लागते, भूक वाढते. याचबरोबर दुसरं कारण म्हणजे फॅटी आणि मिठाई वगैरे खाण्याची आपल्याला क्रेविंग जास्त होतात. जसं की गूळ असेल, साखरेचे कोणते पदार्थ असतील, मिठाई असेल किंवा मग चिक्की असेल, अशा पद्धतीच्या गोष्टी खाण्याची क्रेविंग्ज वाढतात. यामुळे देखील आपल्याला हिवाळ्यामध्ये जास्तीचं खाण्याची इच्छा होते. नेक्स्ट आपलं कारण नेक्स्ट आपलं कारण हिवाळ्यामध्ये वजन वाढण्यामागचं ते म्हणजे थंडी खूप जास्त असते, त्यामुळे शारीरिक हालचाल असेल किंवा व्यायाम वगैरे करण्याचा आपण कंटाळा करतो, घाम कमी गाळतो, त्यामुळे कॅलरीज कमी बर्न होतात, यामुळे देखील वजन वाढीला ते कारणीभूत ठरतं. आणि नेक्स्ट आपलं शेवटचं कारण वजन वाढण्यामागचं ते म्हणजे हिवाळ्यामध्ये शरीर जे आहे ते हीट मागण्यासाठी शरीर काय करतं, जास्तीच्या कॅलरीज मागतं. यामुळे देखील आपल्याकडून एक्स्ट्राचं खाल्लं जातं आणि आपलं वजन वाढतं. पण परिणामी या सगळ्याला टाळण्यासाठी आपण जर योग्य पदार्थ निवडले तर हे नक्की शक्य आहे, वजन कमी करणं नक्की शक्य आहे आणि हिवाळ्यामध्ये देखील आपण ते नक्कीच पॉसिबल प्रमाणे करू शकतो. आणि याचबरोबर योग्य पदार्थ जर निवडले तर हा जो काळ आहे हिवाळ्याचा तो वजन कमी करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो.
चला तर मग आता हे तर तुम्हाला समजलं की हिवाळ्यामध्ये वजन फास्ट फास्ट का वाढतं, पण आता जाणून घेऊयात आपले हिवाळ्यामधले ते दहा सुपरफूड जे तुमचं भूक कमी करून चरबी जाळायला मदत करतील. तर सगळ्यात पहिला आपला सुपरफूड आहे तो म्हणजे ओट्स. ओट्स जे आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये फायबर मिळतात, त्यामुळे शुगर क्रेविंग कमी होते आणि फॅट बर्न करायला देखील हे तुम्हाला मदत करतं. फायबरमुळे जास्त वेळासाठी भूक तुम्हाला लागत नाही, पोट चांगलं भरलेलं राहतं, त्यामुळे हे तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकता. कसे घ्यायचे तर तुम्ही इथे ओट्स पोरीज ज्या जो प्रकार आहे तो तुम्ही घेऊ शकता. इथे इमेजमध्ये मी दाखवते, त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये फ्रूट्स ॲड करायचेत आणि ते तुम्ही नाश्त्यामध्ये घ्यायचं आहे. हे तुम्हाला जास्त काळासाठी भूक तुमची नियंत्रण नियंत्रणात ठेवणार आहे आणि हे तुम्हाला फॅट बर्न करायला देखील मदत करेल. नेक्स्ट आपलं सुपरफूड आहे सुपरफूड नंबर टू, गाजर म्हणजे कॅरोट. हे एक असं सुपरफूड आहे ज्याच्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि एनर्जी जास्त असते. याच्यातून तुम्हाला व्हिटॅमिन ए मिळतं, अँटीऑक्सिडंट्स भरपूर मिळतात आणि याचबरोबर तुम्हाला एनर्जी देखील प्रोव्हाइड करतं. याच्यामध्ये फायबर असल्यामुळे तुम्हाला स्नॅक्समध्ये तुम्ही हे नक्की खाऊ शकता. एक्स्ट्राची क्रेविंग तुमची दूर होईल, भूक देखील कंट्रोल करणार आहे. स्नॅक्सच्या टायमिंगमध्ये जसं की सकाळच्या मिड मॉर्निंगच्या टायमिंगमध्ये तुम्ही हे नक्की खाऊ शकता. गाजर हे कशा पद् प्र पद्धतीने तुम्ही खाऊ शकता, कसे घ्यावे तर तुम्ही डायरेक्ट स्लाइस करून गाजर खाऊ शकता किंवा गाजराचं सॅलड बनवून देखील तुम्ही खाऊ शकता. नेक्स्ट आपलं तिसरं सुपरफूड आहे हिवाळ्यासाठीचं, ते म्हणजे सूप. याच्यामध्ये तुम्ही व्हेज सूप घेऊ शकता, व्हेजिटेबल सूप. याच्यातून तुम्हाला गरम गरम सूप असतं आणि हॉट असतं, त्यामुळे लिक्विडी फॉर्ममध्ये असतं. रेड्यूस हंगर, याचा अर्थ असा की तुमचं हंगर म्हणजे तुमची भूक आहे ती कमी करतं आणि लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे खूप काळासाठी पोट भरल्या भरल्यासारखं होतं. कमी पोर्शनमध्ये खाल्लं तरीसुद्धा जास्त पोट भरल्यासारखं वाटतं. डिनरसाठी हे अगदी परफेक्ट असा ऑप्शन आहे. जर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचा असेल हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर डिनरमध्ये तुम्ही सूप घेऊ शकता. याच्यामुळे तुमचं लवकर वेट लॉस कमी व्हायला, फॅट लॉस व्हायला तुम्हाला मदत होईल. तर आता खायचं कधी, तर रात्री सात आठ वाजता तुम्ही हे खाऊ शकता डिनरमध्ये. आठच्या नंतर आपला डिनर अजिबात असला नाही पाहिजे. आठच्या आधी आपण लवकर डिनर केला पाहिजे. यामुळेच आपल्या शरीरावरची चरबी कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. हे होतं आपलं super food number three. Next जे सुपर फूड आहे ते म्हणजे अक्रोड. अक्रोड तुम्ही अक्रोडमधून तुम्हाला ओमेगा थ्री मिळतं, तुमच्या ब्रेनसाठी चांगलं असतं. त्याचा आकारच तुम्ही पाहिला असेल, ब्रेनसारखा असतो. तर ब्रेन डेव्हलपमेंटसाठी अक्रोड अगदी बेस्ट आहे. याचबरोबर मेटाबॉलिझम बूस्टर आहे, आणि तुमची भूक देखील बऱ्याच प्रमाणामध्ये कंट्रोल करतं. अगदी हेल्दी आहे, फायबर भरपूर असतात याच्यामध्ये देखील. आणि यासोबतच तुम्हाला आता खायचं कधी तर आणि किती खायचं महत्त्वाचं म्हणजे स्नॅक्सच्या टायमिंगमध्ये तुम्ही खाऊ शकता. दोन ते तीन अक्रोड तुम्ही इथे खाऊ शकता, त्यापेक्षा जास्त खायचे नाही आहेत. याच्यातून तुम्हाला हेल्दी फॅट्स देखील मिळतात. अनहेल्दी खाण्याचं जे क्रेविंग असतं ते कमी करतं. ऑइली फूड किंवा बाकीचं जंक फूड खाण्यापेक्षा जर तुम्ही हे खाल्लं तर तुम्हाला ते अगदी बेस्ट आहे. यासोबतच आता आपलं नेक्स्ट हा झाला आपला सुपरफूड नंबर फोर. नेक्स्ट आपलं सुपरफूड आहे सुपरफूड नंबर फाईव्ह, ते म्हणजे अळशीच्या बिया. अळशीच्या बिया म्हटल्यानंतर बऱ्याच जणांच्या लक्षात येणार नाही, पण अळशीच्या बिया म्हणजे फ्लॅक्स सीड्स. याच्यामध्ये देखील तुम्हाला भरपूर फायबर मिळणार आहे, ओमेगा थ्री मिळणार आहे आणि अळशीच्या बिया ज्या आहेत त्या बेली फॅट कट करायला अगदी तुम्हाला हेल्पफुल आहेत, अगदी बेस्ट आहेत, फायदेशीर ठरणार आहेत. वेट लॉस जर्नीमध्ये अगदी बेस्ट आहेत. की भूक कमी करतात, याचबरोबर तुमचे हॉर्मोन्स जे आहेत ते बॅलन्स राहणार आहेत. तर हे घ्यायचं कसं आणि कधी, तर रात्रीच्या वेळी मार्केटमध्ये पावडर मिळते, फ्लॅक्स सीड पावडर. तर तुम्ही मेडिकलवाल्यांना किंवा मार्केटमध्ये विचारलं तर फ्लॅक्स सीड पावडर तुम्हाला मिळेल. एक चमचा पावडर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये रात्रीच्या वेळी तुम्हाला घ्यायची आहे. झोप झोपायच्या आधी बेड टाईम ड्रिंक म्हणून तुम्हाला हे घ्यायचं आहे. हे तुमचं बेली फॅट कमी करायला तुम्हाला मदत करेल. सुपर फूड नंबर सिक्स ते म्हणजे मूग डाळीचा चिला. इथे तुम्ही मूग डाळीचा चिला करा किंवा ग्रीन मुगाचा चिला करा, दोन्हीही चालणार आहेत. तर हा जो आहे तो हाय प्रोटीन आणि ब्रेकफास्टसाठी बेस्ट असा एक ऑप्शन आहे. प्रोटीन आणि फायबरयुक्त भरपूर असा पोटभरीचा, तुमचं जे तुमची भूक कमी करतं आणि अननेसेसरी स्नॅकिंग जे आहे ते थांबवतं. खूप जास्त वेळासाठी भूक तुम्हाला लागणार नाहीये. जर तुम्ही ब्रेकफास्टमध्ये दोनच या डाळीचे जर चिले घेतले तर तुम्हाला जास्त काळासाठी अजिबात भूक लागणार नाही. मिड मॉर्निंग स्नॅक्सची देखील गरज पडणार नाही. डायरेक्ट जरी तुम्ही दुपारचं जेवण केलं तरी अगदी हेल्दी आणि परफेक्ट असा प्रोटीन आणि फायबरयुक्त असा हा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. नेक्स्ट आपलं सुपर फूड नंबर सेवन ते म्हणजे हरभरा, भाजलेले चणे. म्हणजे काय तर रोस्टेड आपला जो चणा असतो तो इथे इमेजमध्ये दाखवते. बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये हे नक्कीच खाल्ले जातात. इव्हनिंगचं स्नॅक्स म्हणून अगदी बेस्ट आहेत, सुपरफूड आहे हे इव्हनिंगच्या स्नॅक्ससाठी. बऱ्याच डाएट प्लॅनमध्ये मी देखील सजेस्ट करते. याच्यातून तुम्हाला प्रोटीन, फायबर दोन्ही याच्यातून तुम्हाला मिळणार आहे. यासोबतच लो कॅलरी आणि फिलिंग असणार आहे. म्हणजे काय तर पोटभरीचं आहे, चांगलं स्नॅक्ससाठी तुम्ही हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
Evening craving killer असं याला आपण म्हणू शकतो. अगदी बेस्ट ऑप्शन आहे. किती घ्यायचं तर इव्हनिंगच्या टायमिंगला स्नॅक्समध्ये जर भूक लागली तर एक कप ग्रीन टी घ्यायचा आणि त्याच्यासोबत तुम्ही अगदी मुठ्ठी भरून एक मुठ्ठी चणे तुम्ही खायचेत किंवा मग एक छोटासा बाउल भरून तुम्ही भाजलेल्या चण्याचे खाऊ शकता. हा होता आपला सुपर फूड नंबर सेवन. हिवाळ्यासाठी चरबी कमी करणारा अगदी बेस्ट असा हा देखील ऑप्शन आहे. नेक्स्ट आपला ऑप्शन आहे ऑप्शन नंबर एट, तो म्हणजे हरिरा. आता हरिरा म्हटल्यानंतर पहिल्यांदा तुमच्या लक्षात येणार नाही मी नेमकं काय म्हणतेय, पण हरिरा वॉर्म मिल्क प्लस टर्मरिक म्हणजे जसं की मी तुम्हाला गोल्डन मिल्क सजेस्ट करत असते वेट लॉसच्या जर्नीमध्ये रात्री बेड टाईम ड्रिंक म्हणून, तर हे तेच आहे. गरम दुधामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे आणि ते तुम्हाला प्यायचे. अर्थात हे विंटरसाठीचं ट्रॅडिशनल ड्रिंक आहे असं म्हटलं तरी चालेल. अगदी हेल्पफुल आहे आपल्या ओव्हरऑल फिटनेससाठी. याच्यामुळे तुमच्या बॉडीमधला स्ट्रेस कमी होतो, याबरोबर ओव्हर इटिंग कमी होणार आहे आणि त्यासोबतच गट हेल्थ देखील सुधारते. तर आता हे घ्यायचं कधी, तर एक छोटा ग्लास आपल्याला रात्री झोपायच्या आधी बेड टाईम ड्रिंक म्हणून तुम्ही हे घ्यायचं आहे. एक छोटासा ग्लास घ्यायचा आहे, अगदी मोठा ग्लास नाही घ्यायचा, छोटा ग्लास, त्याच्यामध्ये हळद टाकायची चिमूटभर आणि ते तुम्ही घ्यायचे. एक आता हे जे नेक्स्ट जे मी तुम्हाला सुपरफूड सांगणार आहे, सुपरफूड नववं, ते म्हणजे ना अगदी आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या घरांमध्ये हिवाळ्यामध्ये बनतं, पारंपरिक आहे, ते म्हणजे बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी आपली ट्रॅडिशनल असं सुपरफूड आपण म्हटलं तरी चालेल, जे पूर्वीपासून आपल्या घराघरांमध्ये माहिती आहे. थंडीचे दिवस चालू झाले की गरमीचं आपल्याला काहीतरी खाण्याची गरज असते. गरम काहीतरी म्हणजे काय, तर बाजरीची भाकरी थोडीशी गरम असते, अगदीच पचत नाही लगेच, कारण आणि भूक आता जेवढ्या लवकर तुमचं पचन होईल तेवढी तुम्हाला सारखी भूक लागेल. तर बाजरीची भाकरी जर तुम्ही घेतली तर तुम्हाला खूप काळासाठी अजिबात भूक लागणार नाही. म्हणजे काय, तर डायजेशनसाठी स्लो आहे, त्यामुळे भूक कमी लागणार आहे. हे अगदी हिवाळ्यासाठीचं बेस्ट असं सुपर फूड मानलं जातं. आयर्न रिच आहे आणि सोबतच बेली फॅट कमी करायला तुम्हाला हे मदत करतं. त्यामुळे या थंडीच्या दिवसांमध्ये बाजरीची भाकरी तुम्ही तुमच्या लंचमध्ये किंवा डिनरमध्ये देखील खाऊ शकता. एक मीडियम साईजची छोटीशी भाकरी आणि त्याच्यासोबत भाजी, अगदी तुम्हाला पोट भरणार आहे, जास्त वेळेसाठी बिलकुलच भूक लागणार नाही. त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही चपातीपेक्षा बाजरीची भाकरी प्रेफर करा. बघा तुम्हाला जास्त वेळेसाठी बिलकुल भूक लागणार नाही आणि ते तुम्हाला फॅट बर्न करायला देखील मदत करते. म्हणून मग वेट लॉस जर्नीमध्ये हिवाळ्यामध्ये याला सुपरफूड का म्हटलंय त्यासाठीच म्हटलेलं आहे. नक्की तुम्ही हा पदार्थ देखील तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये हिवाळ्यासाठी इन्क्लूड करून बघा. आता आपला शेवटचा पदार्थ फॅट बर्निंगसाठीचा हिवाळ्यातला चरबी जाळणारा, अगदी इझी आणि दोनच मिनिटाच्या आतच बनणारा, तो म्हणजे लेमन वॉटर.
तर हा मी तुम्हाला नेहमी मॉर्निंग ड्रिंकमध्ये सजेस्ट करत असते हे ड्रिंक की लेमन वॉटर हे आपलं पारंपरिक ड्रिंक आहे, पूर्वीपासून आपण घेत आलेलो आहोत आणि पचनासाठी, ब्लॉटिंग दूर करण्यासाठी, इन्फ्लामेशन दूर करण्यासाठी, पोट चांगलं साफ होण्यासाठी, विटॅमिन सी स्किनसाठी मिळतं लिंबातून. तर, अ, तुम्हाला हे घेऊ शकता तुम्ही. एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आणि हे लेमन वॉटर देखील कोमट पाण्यामध्ये, हा कोमट पाणी घ्यायचं आहे, हे देखील तुम्हाला फॅट बर्निंगला मदत करणार आहे. हिवाळ्यामध्ये तुमच्या शरीराला अगदी हेल्दी ठेवणार आहे आणि याने देखील तुमची भूक जी क्रेविंग्ज आहे ती नियंत्रणात राहते, ब्लॉटिंग कमी होऊन फॅट बर्निंगला देखील सुरुवात होते. तर आता हे लेमन वॉटर घ्यायचं कधी, तर दररोज सकाळी तुम्ही डिटॉक्स ड्रिंक म्हणून हे लेमन वॉटर घेऊ शकता. अगदी बेस्ट तुम्हाला सकाळी सकाळी फ्रेश वाटणार आहे, एनर्जी बूस्टर असं हे ड्रिंक आहे. तर आता मी इथे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत दहा पदार्थ तर शेअर केलेच, पण हे पदार्थ कोणत्या वेळी घेतले तर तुमच्यासाठी बेस्ट ठरतील हे देखील सांगितलं आहे. तर हेच तुम्हाला फॉलो करायचं आहे. यासोबतच तुमच्यासाठी एक बोनस टीप आहे हिवाळ्यासाठीची बेस्ट फॅट बर्निंगसाठी, ती म्हणजे दिवसातून दोन वेळा तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही दालचिनीचा काढा घेऊ शकता. हे तुमचं काय करणार आहे, तुम्हाला मदत करणारे फॅट बर्निंग वेट लॉससाठी, कारण याच्यामुळे तुमचं जे, अ, मेटाबॉलिझम आहे ते पंधरा टक्क्याने बूस्ट होतं आणि तेच तुम्हाला चरबी जाळायला, वेट लॉस करायला मदत करणार आहे. म्हणून ही टीप नक्की लक्षात ठेवा. दिवसातून दोन वेळा, एक टाईम सकाळी घ्या, एक टाईम संध्याकाळी घ्या, इव्हनिंगच्या वेळी दोन कप ग्रीन टी घेऊ शकता किंवा मग दालचिनीचा, दालचिनी पाण्यामध्ये ॲड करून उकळवून त्याचा जो काढा बनतो तो तुम्ही घेऊ शकता. आलटून पालटून कोणतंही घ्या या दोन्हीतलं ड्रिंक, तुम्हाला फॅट बर्निंगला खूप जास्त मदत होईल. तर हे होते आपले दहा हिवाळ्यासाठीचे बेस्ट असे सुपर फूड जे तुम्हाला भूक कमी करून चरबी जाळायला मदत करणार आहेत. नक्की हे सुपर फूड तुम्ही आजपासूनच वापरायला सुरुवात करा. वेळ तर कोणते फूड कोणत्या वेळी खायचे हे तर तुम्हाला सांगितलं आहे, किती प्रमाणामध्ये खायचे हे देखील तुमच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे हिवाळ्यामध्ये जर तुम्हाला देखील ही समस्या जाणवत असेल की भूक सारखी लागते, चरबी खूप वाढते मग आणि वजन काही कमी होत नाही हिवाळ्यामध्ये, उलट आपली फॅट वाढलेलीच दिसते, तर हे सुपरफूड तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करून बघा, अजिबात तुमचं वजन वाढणार नाही आहे. तर नक्की हे तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा यातलं कोणतं फूड तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलं. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशाच हेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी. आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.